काय नाही टक्केवारीमध्ये राज्य सरकारपासून मंत्री पासून सर्वांचे हात आहेत डीन हा याचा एक मध्यस्थ दलाल आहे आणि हा डीन कधी जरी तुम्ही गेला तर तो कुठल्याही बाबतीमध्ये माहिती देणं काय देणं याबद्दल काय करत नाही आणि एक फार मोठी साखळी या सीपीआर मध्ये भ्रष्टाचाराची आहे आज न्यूटन कंपनीचा विषय जो आदरणीय संजय पवार साहेबांना सांगितला पुन्हा दाखल काय होत नाही याचा परवाना नाही आहे आणि या सर्व गोष्टीला आज जा विचारणं असं नाही आहे कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री म्हणून काम करतात साहेब महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरा त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे पण महाराष्ट्रामध्ये तुमच्या घरामध्ये तुमच्या या गावामध्ये ज्या गावाचे तुम्ही पालकमंत्री आहात तिथे मोठा भ्रष्टाचार आहे तात्काळ या डीन आणि संबंधित सर्व लोकांना निलंबित करून त्यांच्या गुन्हे दाखल झाले पाहिजेत उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज भ्रष्टाचारी राजकीय नेते व प्रशासकीय इथे अधिकारी आहेत त्यांना घुशीचं औषध आम्ही घेऊन आलेला आहे कारण भटाय घुशी चारी बाजून एवढ्या लागलेल्या आहेत की गरिबांचा दवाखाना सरकारी दवाखाना ही व्याख्या ही नालायक ह्या भ्रष्टाचार लोकांनी पुचून टाकलेली आहे गोरगरीब जनता इथे मोठ्या अपेक्षेने येते आपल्या जीवदान मिळेलमुळे अपेक्षेने नेते येते आणि ही लोक प्रत्येक ठिकाणी कमिशन कमिशन टक्केवारी प्रत्येक ठिकाणी टक्केवारी खाण्याची गुंध झालेली आहेत तर औषधं आली पाहिजेत पण कुठली औषधं आली पाहिजेत किती औषधं आली पाहिजेत वेंटेटरीला काय लागतं आपल्याला व्हेंटिलेटरीचं आवश्यक आहे की नाही आहेत जी औषधं आवश्यक आहेत ती आली पाहिजेत नक्की आली पाहिजेत पण तुझी गरजच नाही लगेच गरज नाही गरज असते औषधाची परंतु वर्ष दोन दोन वर्षाचं एकदमच औषध औषधपणा खरेदी केलेला आहे म्हणजे जी वस्तू दोन वर्षापूर्वी आपल्याला दोन कोटी तीन कोटी लागत होती आपल्याला तीच आता बावीस तेवीस तेवीस तेवी, तेवी, चोवीसला पंचवीस कोटीची खरेदी झाली कुणी केली कशाने केली खरेदी ह्या न्यूटन कंपनीला परवाना नाही म्हणून फूड अँड ड्रग्जवाले सांगतायत परवाना नसणाऱ्या माणसाने नऊ कोटी रुपये दिले कसे काम दिलं कसं मग अजून जर फौजदारी गुन्हे दाखल का होत नाहीत म्हणजे चारी बाजूनी हा कोल्हापूरला या महाराष्ट्रातील सत्ताधारी आणि प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी लुटायचं काम करतायत सर्वसामान्यांच्या टाळव लोणी खायचं पाप करतायत यांना टाचा घासून मारायला ला लागेल टाचा घासा घर मारायला लागेल ह्याचा आम्हाला तुम्हाला होतं हेना नक्की ह्यांना शाप लागेल या गरीब लोकांचा काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये कुणा लुटायचं किती लुटायचं आणि ह्या गोरगरीबाचा नक्की शाप लागेल आज आम्ही डीला जा विचारणार आहे काय झक मारा तुम्ही ते बसलाय ने ने का अजून गुन्हे दाखवत नाही वर किती तुमच्याला महाला आलाय कुठं आलाय तो कुठं ठेवला हे सगळं आज उहापोळा आम्ही डीन साहेबांसमोर करणार आहोत आणि कुठल्या बसेमध्ये हा भ्रष्टाचार हा थांबला पाहिजे सर्वसामान्य न्याय मिळायला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही चालू आहोत